Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला मुगाच्या डाळीची आमटी करून दाखवणार आहे. मुगाच्या डाळीची आमटी करण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. 3-4 पाकळ्या चिंच भिजत ठेवलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 ग्लास पाणी घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. पाव चमचा अद्रक किसून घेतलेले आहे. मुगाच्या डाळीचे भांडे कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 6 पाकळ्या लसूण आणि 1 टीस्पून जिरे ठेचून घेतलेले आहे. कुकर थंड झालेला आहे. झाकण उघडून डाळ घोटून घेणार आहे. मुगाच्या डाळीच्या आमटीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. 1 टीस्पून मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडलेली आहे. ठेचलेले जिरे लसूण घालणार आहे. चिमूटभर हिंग पावडर, चिमूटभर हळद पावडर घालणार आहे. कढीपत्त्याची पाने घालणार आहे. चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे. कांदा परतून झालेला आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालून परतून घेणार आहे. 2 टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून परतून घेणार आहे. 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून धने पावडर घालणार आहे. 1 चिरलेली सिमला मिरची घालून परतून घेणार आहे. मुगाची घोटून घेतलेली डाळ घालून मिक्स करून घेणार आहे.
मुगाच्या डाळीची आमटी घट्ट पातळ कशी हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. चिंचेचे पाणी घालणार आहे. चिंच घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. झाकण ठेवणार आहे. मुगाच्या डाळीच्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 चमचा गूळ घालणार आहे. आंबट गोड चवीची मुगाच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालणार आहे.